राहुरी तालुका व राहुरी ऑपरेटर संघटना या दोन संघटनेने आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी जाहीर केलेला आहे का यानंतर कोणतेही उत्सव असो, सार्वजनिक उत्सव असो किंवा लग्न सराई असो, यापुढं कोणीही साऊंड वाजवताना कॉम्पिटिशन करणार नाही आणि मायकिंग करणार नाही. जर कोणी मायकिंग आणि कॉम्पिटिशन केलं तर त्याला साऊंड असोसिएशन वतीने मोठा दंड करण्यात येईल व त्याला एक वर्षभर तालुक्यातून बॅन करण्यात येईल. या गोष्टी करायचं कारण असं आहे की सार्वजनिक गणेशोत्सव येत आहे, त्या गणेशोत्सवावर साऊंड धंद्यावर किंवा साऊंड व्यवसायावर गदा आलेली आहे आणि धंदा सध्या अडचणीत आलेला आहे. साऊंड हा सगळीकडं सगळीकडे प्रसारित झाला आहे का साऊंड धंदा हा बंद होणार आहे, डीजेला बंदी येणार आहे. आणि भविष्यात जर शासनाने डीजेला जर बंदी घातली तर आम्ही सर्वांच्या वतीनं असं जाहीर करतो की आम्ही यानंतर कोणत्याही सार्वजनिक काम असो, घरगुती काम असो किंवा कोणाचं जागरण गोंधळ असो, एक स्पीकर सुद्धा लावणार नाही, एक माईक सुद्धा लावणार नाही आम्ही. जर डीजेला बंदी घातली तर टोटली बंदी घालू आम्ही, कुठे स्पीकर सुद्धा लावणार नाही, एक माईक सुद्धा जोडणार नाही आम्ही. आणि जर कोणी माईक जोडला तर ते त्या कार्यक्रमातून आम्ही उचलून घेऊन येऊ आणि आम्ही कुठल्याही प्रकारचं डीजे आणि साऊंड सिस्टमला ध्वनी प्रदूषण होत देणार नाही. करायचं तर टोटली बंद करा, नाही तर मग आम्हाला परवानगी द्या. आमचा सण उत्सव हा रोजचा नसतो, या वर्षातून एकदा असतो. आम्हाला या गणेश उत्सवाला आणि या आमच्या उत्सवासाठी परवानगी शासनाने द्यावी. आम्ही आमच्या नियमात वाजवू साऊंड, आम्ही ध्वनी प्रदूषण करणार नाही, डेसिबलमध्ये वाजवू, पण धंद्याला कुठल्याही प्रकारच्या आमच्या डीजे व्यवसायाला अडचणीत आणू नका, ही आमची शासनाकडे मागणी.